नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं, हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
शासनानं त्याच्यावर कुणाचा दुसऱ्या कुणाचा तर काय मला काय मग वरनं परशुरामानं फोन केला का काय स्वर्गातनं की असं असं करतो म्हणून? कुणाचा तर असेलच ना फोन. आणि एका विशिष्ट समूहातल्या काही लोकांच्या काय भावना आहेत ही सत्ता बदल झाल्यानंतर हे आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या मनात काय विष आहे हे समजावं.
माझं एकही वक्तव्य छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आहे, माझ्या पूर्ण सोशल मीडियावर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नाही, कारण की ते मोठे लोक आहे. माझ्यासारख्या छोट्या माणसांनी त्या एवढ्या मोठ्या प्रभावी लोकांबद्दल बोलणं चुकीचं आहे. परंतु यांच्या किती पोस्ट आहे, यांनी किती बाईट दिलेले आहे इतिहास संशोधक म्हणून,
म्हणजे
म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हम्म. हम्म. काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हणतं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही, ब्राह्मणांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं, हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच पावनखिंडी कोण होतं?
बाजीप्रभू नसते तर मग <laughs> काय चौघीच बोल.
महाराज गेले तुमचे पळून,
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ब्रिटिशांचा नाही,
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का का तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी येईल,
Who is तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही काय बोलताय लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा, होय का?
तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर, कळलं?
हम्म
तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा आणि कोणतं एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची TRP वाढवण्यासाठी करू नका.
हम्म.
ब्राह्मणांची अवकात काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठा एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट, या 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 या, दम असेल तर या.
हा, समजलं?
शिवाजी महाराजांचा
ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी करू नका.
काय बोललो विषारी? काय बोललो विषारी सांगा.
काय विषारी बोलले तुम्ही? कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले? कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्सने बोलले तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला, मला सांगा ना.
<laughs> तुम्ही शुद्धीत नाही आहेत बहुतेक
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात. हो का?
नाही तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता. पण तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष इतका?
ऐका ऐका ओ, तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं प्रशांत कोरटकर, गुगलवर सर्च करा.
प्रशांत कोरटकर.
हा,
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात. हॅलो. हा
तुझ्या रेकॉर्ड कर, रेकॉर्ड तुझ्या बापाला. ब्राह्मणाला बोलशील ना, लक्षात ठेव. तुझ्या तुझ्या कोल्हापूरला येऊन माहिती
<laughs> हे
ब्राह्मणाचा शब्द काढशील ना, ज्या दिवशी परशुरामाचा परशु, हे लक्षात ठेव.
बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामानं की
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना, तुला तिथे येऊन मारील.
बघ, परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं 4 वेळा पराभव.
काय श्रीराम, तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता. तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून
असं कुणी सांगितलं? तर तू जे काय बोललायस की नाही.
तुमची अवकात नाही आहे. तुम्ही काय करता?
<laughs> अरे
काय कोणता इतिहासकार आहे? तुझ्या घरात येऊन मारील, जास्त करू नको.
ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल ज्या बोलशील ज्या, हे बघ लक्षात ठेव,
ये, कोण बामण? ए चल फुट.
याच्या हा तुझा फायनल कॉल आहे. याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनलच्या स्टुडिओत मारील तुला.
बघ बामणाबद्दल ए फायदा ए काय जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतोय मी.
हे
संभाजी राजाने की नाही, ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय हन्नाजी दत्तूला.
ब्राह्मणामुळे तुम्ही आहे तुम्ही का सांगता आम्हाला? अबे तुझ्या हत्तीच्या पायी जायचं हरामखोरा.
<laughs> दे की बघूया.
तू काय सांगतो संभाजी महाराजांना मारलं, दुसरं सांग ना तू.
<laughs> पायी देऊन मारलं संभाजी राजानं आमच्या तुझ्या अण्णाजी दत्त.
अबे मारलं
हा, तुझी लायकी कळते.
मारलं काय भेटू तू सांगतो साला, काय सांगतो तू बरं मला.
तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात, पण तुझ्यावर संस्कार आहेत ना ते तुझे पेशवाईचे काय.
हा बे तू मला सांगू नको. तू संभाजी, तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला? ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला?
अरे तुझ्यावर ना घटकुंचिकीचे संस्कार आहेत.
अबे बाबा महाराज बाळासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदरने काय लिहिलं इतिहास ते वाच पहिले. तुला बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला याच्याबद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला पेंढारकरबद्दल प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे त्या पेंढारकरनंच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहित्यांची मंजुळा थोरातांची कमळा पिक्चर काढून. तू सांगू नकोस.
अरे तर तेव्हा काय केलं, तेव्हा केलं ना, तेव्हा काय नाही केलं तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते तेव्हा?
अरे त्याला तुझं तू करायचं होतंस ना.
तुझं शिर्के ब्राह्मण होता का? संभाजी महाराजांना फसवणारा शिर्के कोणता ब्राह्मण होता का?
हे बघ, हे लई शहाणा आहेस तिथं नागपूरमध्ये.
ते तुझ्या
हे बघ, तुला तुझ्या शिव्या दिल्यास की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय.
तुझी तर काढतो. हा
काय माझ्यावरती संस्कार नाहीत, तुझे संस्कार ते आहेत आई बहिण शिव्या द्यायचे.
तू एक लक्षात घे, तू एक लक्षात घे, तुझे काय संस्कार आहे?
काय शिव्या?
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू तुम्ही मोठे झाले, तुमची औकात आहे.
ए शहाणा आहेस लई. फुट फुट.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?
रात्री मला 12:02 पहिला व्हॉट्सअप कॉल आला आहे. व्हॉट्सअप कॉलला प्रोफाईल येते. त्यानंतर लगेचच पुन्हा मला माझ्या मोबाईलवर फोन आले. पहिला फोन आला, काही आक्षेपार्ह वाटल्यामुळे मी तो रेकॉर्डिंगला टाकला, कारण माझे कायम रेकॉर्डिंग माझे फोन नसतात. तो मी फोन रेकॉर्ड केला, परत मी ठेवून दिला फोन, कारण मला वाटलं की हा माणूस शुद्धीत नाही आहे. परत दुसरा फोन आला आणि त्याला त्याच वेळेला मी स्वतः नावसुद्धा विचारलं. तुम्ही जर चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करू शकता, आणि समजा त्याचा नसेल तर त्यांनी समोर येऊन सांगायची गरज नाही ना, माझं नाही आणि हे नाही, आणि त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. शासनानं त्याच्यावर कुणाचा दुसऱ्या कुणाचा तर काय मला काय मग वरनं परशुरामानं फोन केला का काय स्वर्गातनं की असं असं करतो म्हणून, कुणाचा तर असेलच ना फोन, त्याची चौकशी शासन करेल.
खरं तर नंबर ज्यांचा आहे त्यांच्याबद्दल तक्रार देणं खरं तर अभिप्रेत आहे तुमच्याकडून, पण तसं तुम्ही
आत्ता आमचे सहकारी मराठा समाजाचे नेते दिलीप देसाई साहेब यांनी तासापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्याकडे मेलद्वारे याच्यावर तक्रार केलेली आहे. त्यामुळे मी स्वतः काही तक्रार करायचा विषय येत नाही आणि हा माझ्या एकट्याचा विषय नाही, हा शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा विषय आहे असं मला वाटतं.
बूमवर लिंक ज्ञानेश्वर बूम इनकर ज्ञानेश्वर
कारण माझ्याबद्दल काय बोललं हे मी कधीच बाहेर देत नसतो.
हे रे.
सोशल मीडियात सुद्धा टाकत नसतो कुणी काय बोललं किंवा धमकी दिली वगैरे. पण हे शिवाजी महाराजांच्याबद्दल होतं आणि एका विशिष्ट समूहातल्या काही लोकांच्या काय भावना आहेत ही सत्ता बदल झाल्यानंतर हे आणि शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या मनात काय विष आहे हे समजावं याच्यासाठी मी काल हे सोशल मीडियात टाकलं.
ज्ञानेश्वर, नेमकं कुठल्या मुद्द्यांवरून त्यांनी तुमच्याशी अशा पद्धतीनं कॉल रेकॉर्डिंग?
झालं की सांगितलं.
मी ते सगळंच जे काय रेकॉर्ड झालेलं आहे ते सगळंच मी दोन्ही कॉल एकत्र करून फेसबुकवर टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये ते मुद्दे इथं परत परत सांगण्यासारखे नाही आहेत असं मला वाटतं.
नमस्कार. इतिहास संशोधक indrajit sawant यांनी सोशल मीडियामध्ये एक पोस्ट केली आहे की प्रशांत कोरटकर यांनी त्यांना धमकी दिली आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं असं चाललं आहे. सकाळपासून शेकडो कॉल मला आले धमकीचे. खरं तर हा आवाज माझा नाही आहे, हा सोशल मीडियावर AIचा वापर करून मॉर्फ केलेला ऑडिओ आहे आणि कुठलीही शहानिशा न करता indrajit sawant यांचा माझा परिचय नाही, दूर दूरपर्यंत काही घेणं देणं नाही आणि असं असताना त्यांनी हा खोडसाळ आरोप केलेला आहे. दुसरं, गेल्या 25 वर्षापासून मी पत्रकारितेमध्ये आहे. या संपूर्ण काळामध्ये माझ्यावर यत्किंचितही छोटाही धमकी कोणाला दिली किंवा मी उर्मट वागलो असाही आरोप नसताना सोशल मीडियावर ज्या पद्धतीने indrajit sawant यांनी खूप मोठ्या प्रमाणात माझ्या विरोधात जे पेरलं आहे, मीडियामध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात बातम्या आलेल्या आहे. खरं तर मी कोणालाही फोन केला नाही, कोणाला धमकी दिली नाही आणि indrajit sawant यांच्याबद्दल मला काहीही देणं घेणं नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्याबद्दल इतक्या मोठ्या हिमालयाच्या व्यक्तीबद्दल माझ्यासारख्या व्यक्तींनी कमेंट करणं, बोलणंही मी कधी सार्वजनिक याच्यात करत नाही. त्याच्यामुळे हा मुद्दाच नाही. आणि जातीपातीचं नाव घेऊन याला सोशल मीडियामध्ये रंगवायचं आणि शेकडो धमकीचे फोन मला आलेले आहे. माझं कुटुंब, मी नागपुरात असतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे धमकीचे फोन येऊन अशा पद्धतीच्या indrajit sawant यांनी कुठली शहानिशा न करता हे सोशल मीडियावर टाकलं, त्याच्यामुळे प्रचंड मनस्ताप होतो आहे. प्रचंड लोकांचे फोन आलेले आहेत, धमकीचे फोन आलेले आहे. या संदर्भात मी रीतसर तक्रारही पोलिसांकडे केलेली आहे, सायबर विभागालाही केलेली आहे, राज्याच्या पोलीस प्रमुखांना सुद्धा याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे याची शहानिशा करावी आणि जर हा खोडसाळ कॉल असेल तर जो मनस्ताप मला झालेला आहे किंवा माझ्या कुटुंबाला होत आहे याला जबाबदार कोण आहे हाही महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे केवळ छोटी पब्लिसिटी, छावा चित्रपटानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्यावर विविध वक्तव्य केले. माझं एकही वक्तव्य छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आहे, माझ्या पूर्ण सोशल मीडियावर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नाही, कारण की ते मोठे लोक आहे. माझ्यासारख्या छोट्या माणसांनी त्या एवढ्या मोठ्या प्रभावी लोकांबद्दल बोलणं चुकीचं आहे. परंतु यांच्या किती पोस्ट आहे, यांनी किती बाईट दिलेले आहे इतिहास संशोधक म्हणून, हेही पाहावं. त्याच्यामुळे या ऑडिओशी माझा संबंध नाही, या कॉलशी माझा संबंध नाही आणि दूर दूरपर्यंत असं वक्तव्य माझ्याकडून होणारच नाही. धन्यवाद.